हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आता वाजलेत 11:30. आज बऱ्यापैकी उशीर झाला आहे, जेवण पण बाकी आहे, स्वयंपाक आहे तो झालेला आहे, स्वयंपाक बनवून झाला आहे. आज ना सकाळी सकाळी उठले, रोनी शाळेत गेला आणि त्यानंतर जो राहिलेला वॉलपेपर होता तो लावायला घेतला. असं काही असलं ना तर शांत अजिबात बसवत नाही माझ्याकडनं, की ते कधी कंप्लीट होईल, कधी कंप्लीट होईल असं असतं. तर रोनी शाळेत गेला, मस्त चहा वगैरे पिला आणि लगेच वॉलपेपर लावायला लागले. या साईडचं जे होतं इकडचं टीव्हीच्या बाजूचं मेन डोअर ओपन करताना ते तिथं राहिलेलं होतं लावायचं, तर म्हटलं चला आज ते लावून घेऊ सकाळी. आणि हे पण होते, तर या मदत वगैरे काही नाही, फक्त जस्ट उभे होते आणि बघत होते. कारण काय होतं ना, हे सगळं मी एकटीनं का लावलं, ते असले ना तर मध्ये मध्ये हे असंच केलं, ते तसंच केलं, असं त्यांचं चालू असतं. आणि मी एकटी असले ना शांततेत आपलं काम चालू असतं. काही जर कोणी असलं तर मग आपल्याला पण हे करा ते करा असं होत असतं. एकटं असलं तर मग स्वतः स्वतः केलं तर काही चिडचिड पण नाही होत आणि जसं लागलं तसं. तर हे एवढं लावतानाच आमचं इतकं चालू होतं ना, तुम्ही बोलू नका असं तसं, ते मला बोलत होते, मी त्यांना बोलत होते, म्हणजे चालू होतं. तर असो, हे एवढं जे बाकी होतं ते लावलं गेलं आहे. इकड साईडला वरती जो पिलर आहे इथला, तर ते पण राहिलं होतं, तर आज ते पण लावून घेतलं आहे. हे बघ, तर वरचं पण लावून घेतलं आहे, कसं दिसतंय सांगा. तर हे असं लावलं आहे. आणि हे इकडचं जो आहे, इकडचं मेन डोअर ओपन करतानाची जी वॉल आहे ती पण लावली गेली. हे आणि हे वरचं आता सकाळी लावून घेतलं आहे म्हणून बराच वेळ झाला आम्हाला ते लावून घ्यायला. आणि हे इकडचं तर काल लावलेलं होतं, कालचं. व्हाईट भिंतीवर लावला ना तर हा वॉलपेपर खूप छान दिसतो, खूप छान. आता हे व्हाईट वॉलवर होतं ना, अजिबात काही जॉईंट वगैरे एवढं दिसत नाही आहे आणि प्रॉपर सगळं जे लावलं आहे ना ते व्यवस्थित दिसतंय. पण इथं काय झालं ना, मागच्या साईडला ग्रीन कलरची वॉल होती ही आणि त्यावर लावले, त्यामुळे जे जॉईंट्स आहेत ना ते दिसत आहेत स्पष्ट. आता असं लावलं गेलं आहे. आणि हे बघा, तर आता इथं मी ब्राऊन कलरचं मागवेल, बघू आता ते नेक्स्ट मंथमध्येच मागवणार आहे. आणि त्यानंतर मग लूक आहे ते हॉलचं मेकओव्हर होऊन जाईल. आणि त्यावेळेला मी तुम्हाला सांगेल पूर्ण की मला एका हॉलला किती खर्च आला आहे आणि किती वॉलपेपर लागले, किती रोल मी मागवले होते पूर्ण हॉलसाठी. तर ते पण मी तुम्हाला त्या व्लॉगमध्ये सांगेल जेव्हा हे कंप्लीट होऊन जाईल पूर्ण. तर मी आज ना ही बनवली आहे कारल्याची भाजी, कारले होते तर कारल्याची भाजी बनवली आणि कढी बनवली. इथे कारल्याबरोबर काहीतरी हवं, भाकर चपाती दोन्ही बनवलं आहे, कारण रोणीत भाकर खात नाही, त्यामुळे मग चपाती बनवून घ्यावी लागते. आणि आज सकाळी काय झालं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर काल रात्री ना रोहितला खोकला येत होता, त्याला खोकला चालू होता. तर रात्री 9 वाजेपर्यंत एकदम ओके होता, काही नव्हतं, खोकला वगैरे काही नाही. झोपला 1-1:30 वाजता त्याला खोकला सुरू झाला, 1 वाजता त्याला खोकला सुरू झाला आणि 1 वाजेपासून जो खोकला सुरू झाला तो त्याला 3-3:30पर्यंत चालूच होतं. त्यामुळे त्याची झोप झाली नव्हती, कारण खोकला येतोय तर झोप कशी लागणार ना, तर त्यामुळं त्याला झोप पण त्याची पूर्ण नव्हती. मग मी रात्री ठरवलं की त्याला सकाळी आज शाळेत काय पाठवायला नको, झोप पण इम्पॉर्टंट असते, झोप झाली नाही आणि शाळेत मग त्याला त्रास वगैरे नको व्हायला, म्हणून मग मी असं ठरवलं की सकाळी त्याला शाळेत पाठवणार नाही. हे म्हणजे मिस्टरच म्हटले माझे की त्याला पाठवू नको, त्याला बरं वाटेल, त्याची झोप होऊ दे, उठला तर ठीक, नाही उठला तर. मग मी सकाळी काय उठले नाही त्याचा टिफिन वगैरे बनवायला, कारण जाणारच नाही म्हटल्यावर मग टिफिन काय बनवणार ना. तर मी उठले नाही आणि मी व्हॅन बस जी लावली ना त्या काकांना पण मॅसेज करून सांगून दिला की रोहित आज शाळेत येणार नाही आहे. तर असं मी त्यांना सांगितलं आणि रोहित 7 वाजून 13 मिनिटांनी बरोबर तो उठला. म्हणजे तो माझ्याकडं पाहत होता असा मोठे डोळे करून. मग मी म्हटलं हा उठलाच आहे तर याला घरी कशाला ठेवायचं ना, हा आता यापुढे काही झोपणार नाही. जरी रात्री ठीक आहे त्याची झोप नाही, पण तो आता उठला आहे आणि उठल्यानंतर तो लगेच झोपत नाही, त्याला झोप लागत नाही एकदा उठला की. मग तो घरी राहिला की एकतर TV बघणार, मोबाईल बघणार आणि अभ्यास करून करून किती करणार, खेळणार, टाईमपास करणार. तर म्हटलं उठलाय तर याला शाळेत पाठवायला पाहिजे, घरी ठेवून घेण्यात काही पॉईंट नाही. मग मी मॅसेज तर टाकला गेला होता आणि त्याची बस येते 7 वाजून 15 मिनिटांनी, कधी 18 मिनिटांनी अशी येत असते. तसंच उठवलं. आज लकीली बुधवार होता तर PEचा युनिफॉर्म होता, त्यामुळे बेल्ट टाय असं काही नव्हतं, टी शर्ट पॅन्ट घालायची होती आणि जायचं होतं. तर टिफिन तर बनवलेला नव्हता, पण म्हटलं चला याला उठवलं. तसाच तो उठला, त्याला म्हटलं कपडे घाल, आंघोळ वगैरे काही आज केली नाही त्याला, कपडे घातले, शूज सॉक्स घातले, पाण्याची बाटली, बॅग पॅक केली आणि यांना मिस्टरांना मी आधीच खाली पाठवलं की त्यांना थांबून ठेवा, तुम्ही जा, मी रोहितला तयारी करून पाठवते. तर आज घाईघाईत रोहितला मग मी तसंच शाळेत पाठवलं. घरी राहिला असताना मग त्याने असंच हे करू ते करू, खेळत बसला असता, TV पाहिली असती, मोबाईल, मग ते पण चांगलं नाही. म्हटलं शाळेत जाऊन अभ्यास केलेला काय वाईट. तर मग मी असं त्याला घाईघाईत आज शाळेत पाठवलं आणि लकीली ओळखीचं आहे म्हणून मग तिथंच त्यांना. आणि आज छान असं भाजी चपाती वगैरे होती त्यांच्या कॅन्टीनला व्यवस्थित, तर म्हटलं तिथंच फोन केला त्यांना, फ्रेंडच आहे माझी जी कॅन्टीन चालवते तिथे, तर मग तिला सांगितलं की त्याला दे आज परत टिफिन कॅन्टीनमध्ये, त्याला असं पण आवडतंच. आणि आज बनवलंच नव्हतं, खरं तर पाठवायचं नव्हतं, पण वेळ होता, उठला होता बऱ्यापैकी चांगला, इकडे तिकडे फिरत होता. मग ठेवण्यात घरी ठेवून घेतलं असतं तर TV बघत बघत बसला असता, म्हणून म्हटलं जा शाळेत, गेला. तर असं आज गडबड गडबड, आज सकाळी मग काही बनवलं नव्हतं, सगळं आताच बनवलं, कढी वगैरे बनवली आहे. बघू आता शाळेतनं आल्यावर ओके आहे का. त्याचं नेहमीचंच झालं आहे, दिवसभर एकदम छान असतो, शाळेत पण छान असतो, घरी आल्यावर पण छान असतो, रात्री झोपला की त्याला खोकला सुरू होतं. म्हणजे हे महिन्यातनं एक दोन वेळा एक दोन वेळा असं हे सुरूच असतं. असो, तर आता जेवून घेते. वॉलपेपर लावला आहे, खूप छान वाटतं आहे, काहीतरी वेगळं वाटतं आहे घरामध्ये, चेंज वाटतो आहे एकदम लावलं आहे तर. असो, आता जेवण करून घेतो. आज बराच उशीर झाला, आज 11:45 झालेत आणि जेवण बाकी आमचं, नाहीतर आमचं जेवण 11 वाजेपर्यंत झालेलं असतं. असो, आता जेवतो. आज मिस्टर घरीच आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. ते जर घरी ऑफिसला जातात तर मग मला पटापट पटापट हे आवरून घ्यावं लागतं. तर चला आता जेवून घेते. आज छोटी व्हॅन का नाही आली?
काय?
मोठीच बस आणली त्यांनी. अरे थांबा की, मी ओपन करत होती ना, केले राहील. किती दिवस झाले भेटले नाही?
खूपदा भेटलोय ना.
मग बघ, हे सगळं लावलं, तिकडचं पण लावलं, कसं वाटतंय पेपर? छान वाटतंय.
मम्मा, इकडं बी लावून दिलं.
लावायचं आहे ना तिथं, दुसरा कलर मागवायचा आहे.
कोणता?
ब्राऊन.
चला, युनिफॉर्म काढा.
तर रोनित शाळेतनं आला होता, त्याने त्याचं आवरलं आणि इथं 3:15 झाले होते आणि 3:15 वाजता आज मी चहा बनवत होते. आज बघा चहा ठेवलाय आणि 3:15 वाजता. तर खरं तर मी चहा हा नेहमी आमचा जो बनतो तो 4 ते 5च्या दरम्यान चहा मी बनवत असते नेहमी. आणि एकटी जर असले घरी, मिस्टर ऑफिसला असले ना, तर मोस्टली माझा फार कधीतरी चहा होतो. बनवत नाही मी. कधीतरी बनवला तर बनवला. वा छान वातावरण बाहेर थंड आहे, वारगी चालू आहे, तर मग मी त्यावेळेला चहा जो आहे तो बनवत असते. पण आज ते घरी होते आणि मला 2 वाजताच म्हटले की चहा ठेवतीस का? मी म्हटलं 2 वाजता कोण चहा पितं? आणि 12 वाजताच आज उशिरा जेवण झालं होतं आणि 12 नंतर लगेच 2ला चहा पिणं, म्हटलं नको एवढ्या लवकर चहा प्यायला. तर मी तेव्हा टाळलं चहा बनवायचं आणि 3 वाजले आणि मग मला म्हटले ठेव ना चहा, मला प्यावा वाटतोय. मग म्हटलं चला, फार जास्त हे करण्यात पण काही नाही, वेळेतच चहा झाला पाहिजे असं काही नाही आहे. तर मग मी 3:15ला चहा ठेवला आणि ऑफिस चालू असतं तर मग त्यांना इच्छा होत असते चहा वगैरे प्यायची. तर म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही. मग मी आज 3:15ला चहा ठेवला होता आणि मस्त पिला वगैरे निवांत. आणि त्यानंतर ना मला स्लाईम जे होतं, माझी एक पर्स होती त्यामध्ये ना स्लाईम ठेवलेलं होतं. तर हे स्लाईम ना फार आधीचं आहे. एकदा मी बाहेर गेले होते स्टेशनरीच्या दुकानात, तो पण माझ्याबरोबरच होता त्यावेळेला. तर त्याने मला ते घ्यायला लावलं होतं आणि मी घेतलं स्लाईम आणि ते पर्समध्ये ठेवलं. आणि जसं सोसायटीत आलं तर तो खेळायला लागला गार्डनमध्येच. आणि मग मी घरी गेले तर त्याला त्यानंतर लक्षातच राहिलं नाही की मी स्लाईम घेतलंय, त्याने घेतलंय असं त्याला लक्षात नाही, तर तो विसरून गेलेला. आणि आज जवळजवळ महिना झाला असेल आणि ते स्लाईम ना मी कपाट वगैरे क्लीन करत होती तर त्या पर्समध्ये मला ते सापडलं. मग मी म्हटलं चला आता सापडलंय तर याला खुश करूया आणि देऊन टाकूया, किती दिवस ठेवणार ना. म्हणून मग मी ते काढून त्याला ते दिलं स्लाईम. तर तो एवढा खुश झाला, एवढा खुश झाला की म्हणजे अक्षरशः मला येऊन बिलगत होता आणि मला म्हणत होता मम्मी तू फार क्यूट आहे आणि तू माझ्यासाठी आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान गेला आहे. मग म्हटलं काय असं काय झालं शाळेमध्ये? नाही, तू आज मला कॅन्टीनचं पण दिलं खायला, मला कॅन्टीनचं पण खूप आवडलं आणि आज तू मला स्लाईम पण दिली, त्यामुळे माझा आजचा डे पण खूप छान होता. आणि आज त्याच्या याच्यात PE पण होता, तर त्याला म्हणजे बाहेर त्याला ग्राउंडवर पण खेळायला मिळालं. तर त्यामुळे जो दिवस होता ना त्याला फार असा आनंद वगैरे झाला होता आणि खुश होता. तर म्हटलं चला कधीतरी ठीक असतं. मग त्याला आवडलं ते फार. आणि त्यानंतर मग तो आपापलं खेळत होता स्लाईम बरोबर. मग आता तो वेगळ्या वेगळ्या काही ना काही करेल. आधी पण बऱ्याचदा मी आणलंय, त्यानं एकदा असंच पलंगावर ते स्लाईम ठेवून दिलं आणि जे बेडशीटला चिटकलं ते, तर त्यानंतर ना ते स्लाईम काढलं, पण जे चिटकलं होतं ना तो भाग मी कितीदा तरी धुतला, असं स्पूनने असं हे करून काढण्याचा प्रयत्न केला, पण स्लाईम काय ते निघालं नव्हतं. म्हणून मग मी घरात काय आणायची नाही स्लाईम. पण त्याला असं ना इतरांकडं बघितलं की मग असं मम्मी प्लीज घे, मग म्हटलं चला घेतलं होतं. तर त्याला आता मी बजावून सांगितलं होतं की इकडं तिकडं ते स्लाईम अजिबात ठेवायचं नाही, खेळायचं आणि परत त्या डबीमध्ये पॅक करून ठेवायचं. तर आता कपडे संध्याकाळ झाली आणि संध्याकाळची जी कामं असतात लगेच सुरू होतात. तर इथं आता कपड्यांच्या घड्या ज्या आहेत ते करून घेत होती. बाकी कामं तर काय झालेलीच होती आणि आता पूजा वगैरे नाही आहे, त्यामुळे संध्याकाळी फारसं असं काही काम वगैरे असत नाही. म्हणजे आपण कसं वेळ असतो तर पटापट पटापट सगळं आवरून वेळेत सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. आता सध्या सगळं निवांत सुरू आहे माझं. तर चला मी कपड्यांच्या घड्या ज्या आहेत ते करून घेते. संध्याकाळ झालेली आहे आणि आता श्रावण सुरू होणार आहे. उद्या अमावस्या आहे आणि परवापासून श्रावण सुरू होईल.
मग
हां,
अमावस्या म्हणजे म्हणजे
अमावस्या, new month, Marathi new month चालू होतो. तर मिस्टर जाणार आहे मित्रांसोबत बाहेर, त्यांना बिर्याणी खायची आहे तर ते बाहेर जाणार आहे. रोहिणीतला मी चपाती केलेली आहे, आत्ताच इथं चपाती केली गरम गरम, त्याला करून दिली, याच्यात झाकून ठेवली. तर तो कढी आणि चपातीचा काला खाणार आहे, चुरून त्याला देणार आहे मी. तर राहिला माझा प्रश्न, तर मला ना भेळ खायची आणि फरसाण वगैरे नाही आहे, तर मी सिम्पल अशी भेळ बनवणार आहे की जेणेकरून रोहिणीतला भाजी चपाती होऊन जाईल, तो पण थोडीशी त्यातली भेळ खाईल. मिस्टरांना पण बाहेर जायचं आहे रात्री, तर त्यांच्यासाठी पण थोडंसं काहीतरी पाहिजे, इव्हिनिंग नाश्ता वगैरे काहीतरी बरं पडतं, म्हणून मग मी इथं भेळ बनवते. त्यांचा पण नाश्ता होईल, माझं रात्रीचं जेवण होईल आणि रोहिणीतला पण थोडंफार त्याला आवडलं तर तो खाईल, नाही तर मग आम्ही दोघंच खाऊ. तर मी काही नाही, फक्त मुरमुरे तिथे. याच्यात जर फरसाण असलं असतं ना तर छान लागलं असतं, पण फरसाण नाही आहे आणि असू दे, नाही असलं तरी ठीक आहे. कांदा आणि टमॅटो मी चिरून ठेवला आहे तर तो घालते. भेळ म्हणजे यात काही घालत नाही मी, आधी पण अशीच बनवायची, यात जास्त काही सामान घालत नाही. कांदा टमॅटो टाकला, कोथिंबीर टाकायची छान आणि त्यामध्ये थोडंसं चाट मसाला टाकायचा. पण फरसाण असायचं, फरसाणची टेस्ट येते भेळ असली की. बाकी दुसरं काही तिखट पाणी गोड पाणी वगैरे असं काही टाकत नाही मी, जस्ट मुरमुरे
ब्लर निघतंय.
दोन कुठून तर फक्त मुरमुरे टाकायचे का फरसाण टाकायचं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं टाकलं की बास. चाट मसाला थोडासा आणि भेळ रेडी आहे. पण आज फरसाण नाही आहे तर मी फरसाण वगैरे काही टाकणार नाही, फक्त ते सोडून बाकी सगळं टाकेल. कांदा टमॅटो मी आधी चिरून ठेवलेलं होतं, कोथिंबीर राहिली होती तर कोथिंबीरला मी बारीक चिरून घेते. मी अधूनमधून नेहमी संध्याकाळच्या वेळेला ना असं भेळ बनवते, मला फार आवडते. बाहेरची भेळ मला अजिबात आवडत नाही. मला बाहेरची भेळ मी कधीच खात नाही. मी पाणीपुरी खाते बाहेर, प्रत्येक वेळेला गेली की मी पाणीपुरी खाईल. आठवड्यातनं शनिवार रविवार एक ठरलेला असतो माझा पाणीपुरीसाठीचा तो, तर त्यावेळेला मी खाते. पण भेळ मी बाहेरची कधीच खात नाही, कारण की मला आजपर्यंत बाहेरची भेळच आवडली नाही. मला सिम्पल आणि साधी आवडते, त्यात कोणतंच गोड पाणी नाही, तिखट पाणी नाही. तर मी तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा, मुरमुरे, त्याच्यात कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर टाकली. याला मिक्स करून घेते. फरसाण असलं ना मग बाहेरची भेळ काहीच नाही यापुढे. हा थोडासा चाट मसाला आहे तो टाकते, तर टेस्ट येते त्याची बस, बाकी दुसरं काही नाही. नसला असला तरी मला काही फारसा फरक पडत नाही. भेळ रेडी आहे. सांगा कशी झाली. तसं तर मी नेहमीच बनवते, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. फरसाण हवं होतं ना, पण फरसाण नाही आहे.
मी खाऊ एकच चम्मच.
हे खा, मग मी तुला देते प्लेटमध्ये.
हा पण नाही खाऊ.
<laughs> बघितलं कसं आहे, छान आहे, पण मी खाणार नाही असं. मी आणि मिस्टर खातील. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता स्वयंपाक तर काय होणार नाही. रोणी भाजी पोळीच खाईल, आवडत नाही, खातो न खातोय. हां, तर आजचा व्लॉग जो आहे तो इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
तुझं व्हिडिओ संपवलेला ना? व्हिडिओ संपवलेला ना?
याला खायचं नव्हतं भेळ, व्हिडिओमध्ये नाही म्हटला आणि तीच भेळ आवडून आवडून खातोय. तुझी भाजीपोळी पण आहे, देऊ तुला भाजीपोळी?
कोणतं भाजी आहे?
कढी.
हम्म.
आवडतं तुला? खाण्याआधीच नाही म्हणतो.
हा,
आवडतं ना मग? खाण्याआधी नाही नाही म्हणायचं. तुला जे आवडतं ना ते आधी टेस्ट, पहिले टेस्ट करायचं, मग ठरवायचं की आवडलं नाही आवडलं असं. आधीच कसं ठरवतो?